जगातील सर्वात शक्तिशाली 3 देश. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील 3 सर्वात शक्तिशाली देश आणि ते इतके बलवान का आहेत. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, United States of America, USA. America हा जगातील सर्वात शक्तिशाली देश मानला जातो. याचं मुख्य कारण म्हणजे त्याची मजबूत अर्थव्यवस्था, प्रगत लष्करी तंत्रज्ञान आणि जागतिक नेतृत्व. नंबर 2, चीन. चीन हा दुसरा सर्वात शक्तिशाली देश मानला जातो. तो जगातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश आहे आणि अर्थव्यवस्थेतही प्रचंड वेगाने प्रगती करत आहे. चीनची लष्करी ताकद, तांत्रिक विकास आणि जागतिक बाजारावर असलेल्या वर्चस्वामुळे तो शक्तिशाली ठरतो. नंबर 3, रशिया. रशिया हा तिसरा सर्वात शक्तिशाली देश आहे. त्याच्या विशाल भूभागामुळे आणि सामरिक क्षमतांमुळे तो महत्त्वपूर्ण ठरतो. रशियाची आण्विक शस्त्रसाठा आणि प्रगत क्षेपणास्त्र तंत्रज्ञान हे त्याच्या सामर्थ्याचं मुख्य कारण आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील 3 सर्वात शक्तिशाली देश. त्यांचं जागतिक राजकारणावर आणि संरक्षणावर मोठं वर्चस्व आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कोणता देश तुम्हाला सर्वात जास्त ताकदवान वाटतो, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोचक माहितींसाठी सबस्क्राईब करा Marathi Top 10ला. धन्यवाद.